अगदी पार पाटण, पसरवाडी, पदरवाडी, इकडं सगळा मावळ भाग, मग आपल्या भीमाशंकरपर्यंत, खालती रांजणगावपर्यंत मी काम करते. आज गोरगरीब जनतेचा कुणीच वाली नाही आणि एवढे शिवसैनिक आहेत, जुने शिवसैनिक बाबांसारखे, यांची इतकी तळमळ आहे, पण शिवसैनिकाला इथं आंबेगावमध्ये विचारायलाच कुणी नाही आणि शिवसैनिकांचं नेतृत्व करणारा पण कुणी नाही, विरोधात कुणी विरोधात उभा राहायला पण तयार नाही. मी ज्यावेळी फॉर्म भरला, मला पक्षाकडून म्हणजे चालू होतं माझ्या नावाचं की शिवसेनेला आपल्याला इथं तिकीट मिळेल आणि माझं नाव पण वर होतं, एकच नाव होतं का बाबा ह्यांना हे तिकीट इथं मिळेल आणि एक महिला म्हणून एक इथं तिकीट मिळेल. परंतु पहिल्या याच्यात जुन्नर, खेड आणि आंबेगाव तिन्ही याच्यात जर म्हटलं जुन्नर जर दिलं तर आंबेगाव आपण थांबूया किंवा आंबेगाव दिलं तर जुन्नर थांबू आणि खेड निश्चित होतं. परंतु पाच दिवस बाबाशेठ काळे, मी, मातोश्रीवर आम्ही मुक्कामी होतो. परंतु ह्या महाविकास आघाडीमध्ये शिवसैनिकांना इकडे जागाच दिल्या नाहीत. शेवटी बाबाजी काळेंची सुद्धा माझी सुद्धा भेट झाली नाही साहेबांची, साहेबांच्या पण ते आघाडीच्या मिटिंगा चालू होत्या. आणि मग आम्ही गावाला आलो, बाबा शेट्टी यांनी तिथं पत्रकार परिषद घेतली आणि तिथून आवाज दिला की आम्ही बंडखोरी करून आम्ही लढू, पण आम्ही शिवसैनिक म्हणून राष्ट्रवादीचं काम करणार नाही. त्याच्यानंतर मग त्यांनी भोसरीला जी ठरलेली जागा होती ती काळ्यांना दिली खेडला, म्हणजे भोसरीची जागा आपली कमी केली, पिंपरी चिंचवडची कमी केली आणि संपूर्ण पुणे जिल्ह्यात एकच जर जागा मशालीला असेल, ज्यावेळी तुम्ही आता मुख्यमंत्री पदाचा चेहरा पण तुमचा डिक्लेअर नाही, उद्धव साहेबांना जर आपल्याला मुख्यमंत्री करायचंय, आज आपण महाविकास आघाडीची सीटं निवडून देणार आणि महाविकास आघाडीची सीटं निवडून दिल्यानंतर हे त्यांच्या जास्त उमेदवार आले म्हणून त्यांचा मुख्यमंत्री होणार आणि मग आपली राहणार काय? जर आता आंबेगाव तालुक्यात झेंडा घ्यायला सुद्धा शिवसैनिक राहणार नाही. त्यामुळं ही एक तळमळ म्हणून एका महिलेने आता आवाज दिलाय की बाबा मी फक्त शिवसैनिकांसाठी लढते आणि सगळ्या सामान्य जनतेने मला साथ द्यावी एवढीच माझी अपेक्षा आहे. कारण मी मला कळतंय तेव्हापासनं फक्त बाळासाहेब ठाकरेंचे विचार ऐकून त्यांच्या विचारांना प्रेरित होऊनच शिवसैनिक म्हणून आतापर्यंत काम केलं. दादांचं चार खा वेळेला खासदारकीचं काम केलं, परंतु त्या तोपर्यंत मी कधी शाखा प्रमुख सुद्धा पदाची मागणी कधीच केली नाही किंवा कोणत्याही इलेक्शनची सुद्धा मागणी केली नाही. परंतु ज्या वेळेला पक्षफुटीचं राजकारण झालं आणि मला अविनाश राणे साहेबांनी आदेश दिला, सुरेखा आता तुझी गरज आहे आणि एक तालुका संघटिका म्हणून तू एक महिला उभी राहिली पाहिजे. तुम्ही युट्यूबच्या माध्यमातून इकडून तिकडून माझे कामं पाहत असाल, एक समाजसेवेचाच वसा घेतलेली मी आहे आणि मी फक्त गोरगरिबासाठी जगते. मला अर्ध्या रात्री कोणाचा फोन आला, ऍक्सिडेंटचा असू द्या, हॉस्पिटलचा असू द्या, पोलीस स्टेशनचा असू द्या, आपण त्याच्यासाठी जातो. मग जर हे आपण शिवसैनिकांनी शिवसैनिकासाठी जर नाही केलं, ज्यावेळी आपण एखाद्याची मदत करतो त्यावेळेला आपण पक्ष पाहतोय का, तुम्ही शिवसैनिक आहे का, राष्ट्रवादी आहे का, कोणत्याच, ज्याला गरज आहे त्या सामान्य जनतेसाठी आपण मदत करतोय. हा आपल्याला बाळासाहेब ठाकरेंचा विचार आहे, परंतु त्या विचाराचं होतंय काय? काहीच नाही. आणि जो शिवसैनिक येतो त्याच्यामुळे मैदानात पण येत नाही ना, कारण त्याला हे पुढचं जे राजकारण आहे ते पटत नाही.